कागल इथल्या छत्रपती शाहू साखर कारखान्यातर्फे आयोजित मॅटवरील कुस्ती स्पर्धेनं परिसरात कुस्तीप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. या स्पर्धेची सुरुवात कुस्ती ज्योती रॅलीनं झाली आहे. यामध्ये स्थानिक कुस्तीपटू, मल्ल आणि आयोजकांनी सहभाग घेतलाय. रॅलीनं कुस्तीच्या गौरवशाली परंपरेला उजाळा देत स्पर्धेची भव्य सुरुवात केली आहे. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी बालगटातील तब्बल एकशे ऐंशी मल्लांनी सहभाग नोंदवून कुस्तीप्रेमींच्या अपेक्षांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. छत्रपती शाहू साखर कारखान्यातर्फे आयोजित मॅटवरील कुस्ती स्पर्धेनं परिसरात कुस्तीप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण केलंय. मॅटवरील कुस्ती ही पारंपरिक आखाड्यापेक्षा वेगळी शैली असून आधुनिक कुस्तीच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल मानली जाते. बालमल्लांचा जोश, तंत्र आणि तयारी पाहता पुढील फेरीत चुरशीच्या लढती होणार याची खात्री आहे. यावेळी बोलताना राजे समरजितसिंह घाटगे यांनी कुस्तीच्या परंपरेचा गौरव करत राजाश्रयाचे महत्त्व अधोरेखित केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी नेहमीच कुस्तीला प्रोत्साहन दिले. त्यांच्या प्रेरणेमुळेच कागलमधील अनेक मल्लांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर यश संपादन केले. आज त्याच वारशाला पुढे नेताना आम्हाला अभिमान वाटतो, असंही ते म्हणाले.